श्रद्धावान भक्तगणांनो, छत्रपती शिवाजी पेठ जत येथील अत्यंत जागृत व नवसाला पावणाऱ्या श्री मायाक्का देवी व श्री भाग्यवंती मातोश्रींच्या मंदिराचा जीर्णोद्धार सुरू आहे. या पवित्र कार्यात भक्तिभावानं सहभागी व्हा. तुमची छोटीशी देणगी ही देवीच्या कार्याला मोठं बळ देईल. संपर्क बसवराज महाराज अलगूर, फोनपे गुगल पे सत्त्याण्णव सदुसष्ट सत्तावीस बावीस सत्याहत्तर. देवी भक्तांनी एकत्र येऊन हे पुण्यकार्य यशस्वी करावे ही नम्र विनंती.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूज मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
नमस्कार जतकरांनो, जत नगर परिषद निवडणुकीच्या वातावरणात आज आणखी एक मोठी हालचाल. Republican Party of India Athawale गटकडून प्रभाग क्रमांक चार मध्ये प्रचाराचा पहिला धडाका. महायुतीचे विसंवाद, आरपीआयची एंट्री आणि उमेदवारांचे दमदार शक्ती प्रदर्शन. घटना प्रभाग क्रमांक चार, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर. आज प्रचाराचा शुभारंभ भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून करण्यात आला आणि त्यानंतर जनसंपर्काला मोठी सुरुवात झाली. या प्रभागातून उमेदवार हर्षवर्धन संजय कांबळे, उच्च शिक्षित युवक प्रतिनिधी, नजमा अजिज सत्ती, महिला नेतृत्वाचा सहभाग. हे दोन्हीही उमेदवार केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले साहेबांच्या आदेशानं दिले गेले. प्रमुख मान्यवरांची उपस्थिती: प्रदेश सचिव व सांगली मिरज कुपवाडचे नगरसेवक जगन्नाथ ठोकळे, जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात, प्रदेश सहसचिव संजय कांबळे, तालुका अध्यक्ष संजय कांबळे पाटील तसेच शेकडो समर्थकांची उपस्थिती. जगन्नाथ ठोकळे यांचं वक्तव्य: राज्यात आणि केंद्रात आमचा पक्ष महायुतीसोबत आहे, पण या निवडणुकीत आम्हाला डावलण्यात आले म्हणून आम्ही आमचे उमेदवार दिले. नामदार आठवले साहेबांनी प्रभाग क्रमांक पाच साठी मोठा निधी देण्याचं आश्वासन दिलंय, त्यामुळे यापुढे विकासासाठी निधीची कमतरता भासणार नाही. जिल्हाध्यक्ष राजेंद्र खरात यांची घोषणा. जिल्ह्यात एकवीस ठिकाणी आरपीआय उमेदवार उभे असून जत प्रभाग क्रमांक चार मध्ये आमच्या उमेदवारांना विजय मिळवून द्या. प्रदेश सहसचिव संजय कांबळे यांचं भाषण. मी सरपंच असताना जत शहरातील अनेक समस्या सोडवल्या. गेल्या वर्षी एक कोटीहून अधिक निधी आणून रस्ते आणि सभागृहाचं काम केलं. हर्षवर्धन हा उच्च शिक्षित उमेदवार आहे. त्याला आणि नजमा सत्ती यांना संधी दिल्यास प्रभाग क्रमांक चारचं भविष्य बदलेल. अंतिम अपील, प्रभाग क्रमांक चारचा विकास आरपीआयच्या हातात. हर्षवर्धन कांबळे आणि नजमा सत्ती विजयी करा.
जतची निवडणूक आता केवळ पक्षांची नाही तर जनतेच्या विश्वासाची कसोटी बनत चालली आहे. या निवडणुकीत प्रभाग क्रमांक चार कोणाला निवडतो याकडे संपूर्ण तालुक्याचं लक्ष आहे. मी आहे पायल, बीबीएम न्यूज नेटवर्कमधून आपली प्रतिनिधी. पुन्हा भेटूया नव्या अपडेटसह. धन्यवाद.
आणि आज या ठिकाणी Republican Party of India Athawale गटाच्या वतीनं प्रचाराचा शुभारंभ विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याला हार घालून या ठिकाणी आमचे सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश सचिव, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष राजेंद्र बापू खरात आणि सांगलीहून आलेले सर्वच रिपब्लिकन पक्षाचे कार्यकर्ते या ठिकाणी प्रचाराचा शुभारंभ झाला असं मी या ठिकाणी जाहीर करतो. गेले पस्तीस वर्ष दलित पॅंथर रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष, केंद्रीय मंत्री, आमचे नेते रामदासजी आठवले साहेबांच्या माध्यमातून आम्ही जत शहरामध्ये भरपूर कामं केलेले आहोत. जत शहरामध्ये आठवले साहेबांनी सत्तर लाखाचा निधी दिला, या उद्यानामध्ये तीस लाखाचा निधी दिला. कालच केंद्रीय मंत्री आठवले साहेबांची भेट झाली आणि आम्ही त्यांना इथली प्रभाग क्रमांक चारची हकीकत सांगितली. तर आठवले साहेबांनी आम्हाला आश्वासन दिले, प्रभाग क्रमांक चार मध्ये जितका निधी लागेल तितका निधी मी देईन. मग त्यामध्ये मुरगुबाई गल्ली, दत्त कॉलनी, आंबेडकर नगर, पारधी वसाहत या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने निधी देण्याचं मान्य केलंय. या आंबेडकर उद्यानमध्ये या ठिकाणी देखील सुशोभीकरणासाठी निधी देणार आहे.
च्या निवडणुकीमध्ये वार्ड क्रमांक चार मधून संजय कांबळे साहेब यांचे सुपुत्र हर्षवर्धन आणि नजमाताय या दोन उमेदवारांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियानं या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या ध्येय धोरणाप्रमाणे सर्व धर्मीय, सर्व जाती धर्मांसाठी या ठिकाणी आम्हाला काम करायचं आहे. ते काम करत असताना केंद्रीय मंत्री माननीय रामदास आठवले साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास निधी आवश्यक आहे, ते नगरस्थान असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नागरी विकास योजना असेल, लोकशाही अण्णाभाऊ साठे नागरिक विकास योजना असेल किंवा नगरपालिकेच्या पाच टक्के रकमेतून जो काही विकास करायचा आहे तो तर विकास आम्ही करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण जिल्हा नियोजन समिती असेल, पालकमंत्र्यांचा फंड असेल, आठवले साहेबांचा फंड आहे, केंद्राचा फंड आहे, तर त्या फंडाच्या माध्यमातून या ठिकाणी जत नगरीचा सर्वांगीण विकास करण्याचं काम यापूर्वी आम्ही करण्याचा प्रयत्न केला आहे, परंतु जर आमचे दोन उमेदवार निवडून आले तर या दोन उमेदवारांच्या माध्यमातून एक वेगळं रूप या शहराला उभा निर्माण करून देण्याचा प्रयत्न आमच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे विनंती आहे की नजमाताई आणि हर्षवर्धन या दोघांच्या चिन्हासमोर आपण बटन दाबून त्यांना प्रचंड मताने विजय करा असं विनम्र आवाहन या ठिकाणी मी करीत आहे.
सर्वांना
हो.
सर्वांना हा
ते नंतर द्या या बातमी, ते दुसरं लावलं होतं.
सर्वांना जय भीम. जत नगरपंचायतचं नगर परिषदच्या निवडणूक लागलेली आहे आणि या जत नगर परिषदमध्ये आमचे या जतचे नेते माननीय संजय कांबळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांचा मुलगा हर्षवर्धन व नजमाताई या दोन उमेदवार रिपब्लिकन पक्षाच्या चिन्हावर उभा राहिलेले आहेत. तरी त्यांना प्रचंड मतांनी निवडून देण्यासंदर्भात आज आम्ही या ठिकाणी या राज्याचे महाराष्ट्र प्रदेशचे सचिव, सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे नेते माननीय जगन्नाथदादा ठोकळे, त्याचबरोबर इथे जमलेले सर्व आमचे आमचे तालुका अध्यक्ष संजय कांबळे, दोन्ही संजय कांबळे आणि सर्व माता भगिनींना मी नम्र आवाहन करतो की या ठिकाणी खरं वास्तविक पाहता महायुतीने आपली महायुती आहे, भाजप, शिवसेना आणि अजित पवार गटाची राष्ट्रवादी आणि आर पी I ही चार घटक पक्ष एकत्र असताना त्यांनी महायुती झालेली आहे. परंतु ह्या जिल्ह्यातल्या महायुतीवाल्यांनी ह्या ठिकाणी रिपब्लिकन पक्षाला कुठल्याही विचारात घेतलेला नाही. त्यामुळं आम्हाला स्वतंत्र असं आम्ही या जिल्ह्यामध्ये ए बी फॉर्म आणून या जिल्ह्यामध्ये किमान एक पंधरा जागा आपण लढवतो. त्याच्याच भाग या ठिकाणी म्हणून आपण संजय कांबळेंना दोन ए बी फॉर्म दिले आणि त्या चिन्हावर आपल्याला लिफाफा हे चिन्ह आहे आणि चिन्हावर आपल्याला लढायचं आहे. विकास निधी आपण आणूच, त्याच्याबद्दल वाद नाही. गेले पा पॅन्थरपासून आपण या ठिकाणी संघर्ष करत आलेलो आहे. ह्या ठिकाणी संजय कांबळे या ठिकाणी या गावचे सरपंच होते, सदस्य होते, त्यांनी आमदारकी उभं राहिले, त्यांना प्रचंड अनुभव आहे त्या ठिकाणी इलेक्शनचा. त्याच्यामुळं त्यांचा मुलगा एक सुशिक्षित आहे, इंजिनियर आहे, त्याबरोबर नजमाताई आहेत. त्यामुळं एक चांगला नवीन चेहरा देण्याचा आपण या ठिकाणी जतमध्ये प्रयत्न केलेला आहे. तर तुम्हाला सर्व जनतेला आव्हान आहे, माता भगिनींना, तरुण मुलांना, मुलींना यावेळेला एक वेळ संधी रिपब्लिकन पक्षाच्या चिन्हावर लिफाफावर एक वेळ संधी द्या. जतमध्ये प्रचंड स्वरूपामध्ये परिवर्तन केल्याशिवाय राहणार नाही आम्ही. त्यावेळी आठवले साहेबांच्या सुद्धा माध्यमातून आपल्याला परवा कालच असं सांगितलं की तुम्हाला सर्वांना आवाहन करा की एक वेळ रिपब्लिकन पक्षाला संधी द्या.
एक वेळ संधी दिली तर त्या संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही आम्ही. त्याच्यामुळं जतकरांना पुन्हा एकदा नम्रतेचं आवाहन करतो आणि आमचं हर्षवर्धन आणि नजमाताईला लिफाफा चिन्हावर प्रचंड बटन दाबून प्रचंड मतांनी निवडून द्यावं एवढीच या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. जय भीम.
आज आपण सर्व एकत्र आलोय. आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ आपण करतोय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाखाली त्यांच्या पुतळ्यासमोर आपण उभं राहून आज आपल्या प्रचाराचा शुभारंभ होतोय. आरपीआय हा पक्ष बाबासाहेबांचाच आहे. बाबासाहेबांच्या विचारधोरणेला, बाबासाहेबांच्या विचारसरणीला आपण साथ देऊन बाबासाहेबांसोबत आपण त्यांनी ज्या काही घडवले, ज्या त्यांनी आपल्याला जे काही केलं, जे काही करून दाखवलं, त्या आपण सर्व त्यांच्या डोक्यात घेऊन, सर्व त्यांचे विचार डोक्यात घेऊन आपण हा आरपीआय मधून लढण्याचं डोक्यात घेतले. आणि आज ह्या ठिकाणी सर्व माझ्या महिला बंधू बंधू आहेत, भगिनी आहेत, सर्वांना मी एकच सांगू इच्छितो की आपण आरपीआय कडून लिफाफा या चिन्हावरून आपण लढणार आहे. आणि लढून एकच आपण डोक्यात एकच धोरण धरले की विकास करायचा आहे. विकास करूनच आपण या पुढे पूर्ण वार्डाचा असेल, प्रभागाचा असेल, पूर्ण प्रभागाचा विकास करूनच आपण पुढे जायचं आहे, पुढे चालत राहायचं आहे. आणि एकच डोक्यात घेऊन चालायचं आहे की काहीही असू दे, कसलीही अडचण असू दे, संजय कांबळे साहेब असतील, पक्षाचे सचिव असतील जगन्नाथ दादा ठोकळे, परत आपले जिल्हा अध्यक्ष असतील, सर्वजण आम्ही एकत्र येऊन ह्या प्रभागासाठी भरघोस निधी आठवले साहेबांकडून आम्ही आणू. भर निधी आणून निधी आणूनच असं नाही की काम करणार नाही, निधी आणून आपण एवढं काम करू, सभागृहाची कामं करू, आपल्या कमानीची कामं करू, कामं करून पाण्याची समस्या जी आहे ती आपण सोडवू, मार्गी लावू. पाणी दहा दहा दिवस येत नाही ते पण आपण पूर्ण करू. दहा दहा दिवस काय, एक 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 दिवस रोजच्या रोज आपण पाणी द्यायचा प्रयत्न करू. प्रयत्न नाही तर खरंच करून दाखवू, सत्यात उतरून दाखवू. हे मी आश्वासन देत न देता मी सत्यात उतरून आणून सर्व सगळं पूर्ण करतो. धन्यवाद. जय भीम. नमस्कार.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.